नमस्कार. अर्णव ईश्वरीला भेटायला आलेला असतो, पण अर्णव ईश्वरीला काहीच सांगत नाही. ईश्वरी स्वतःशीच बोलते, अर्णव सर, तुमच्या मनात काहीतरी चालू आहे, पण तुम्ही मात्र मला काहीच सांगत नाही आहात. ती अर्णवला बोलते, अर्णव सर, काय झालं? तुम्ही मला काही सांगणार आहात का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी, मी जर का तुला काही सांगितलं तर माझ्यावरती विश्वास ठेवशील? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो नक्कीच, मी विश्वास ठेवेन. तुम्ही सांगा ना नीट, काय आहे तुमचं म्हणणं? तुम्ही जर का सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी, मी सांगितलं तुला, तू त्या माणसाशी लग्न करू नकोस, तर नाही करणार का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, काय बोलताय तुम्ही? अर्णव सर, मी कसं लग्न करू नको? माझ्या आईवडिलांचा विश्वास आहे त्यांच्यावरती, आणि खरं सांगायचं तर ते चांगले आहेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझा माझ्यावरती विश्वास आहे? जर का तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर प्लीज प्लीज तू विचार कर. ईश्वरी, तू असं नको वागूस ग, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण मला माझ्या घरातल्या लोकांना सुद्धा समजवावं लागेल, त्यांना सांगावं लागेल की मी का लग्न करत नाही आहे ते. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, चालेल, माझी काहीच हरकत नाही, तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल, पण तू माझ्यावरती विश्वास ठेवावास एवढंच मला वाटतं. तेव्हा ईश्वरी स्वतःशीच बोलते, अर्णव सर, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला जे वाटतं ते कधीच होणार नाही. अर्णव सर, तुमच्या मनात माझ्याविषयी काळजी आहे ते मला दिसतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की अर्णव सर, कितीही काही झालं तरीसुद्धा मी त्या नालायक न नराधमाशी लग्न करणारच नाही आहे. मी त्या नराधमाला असा काही धडा शिकवणार आहे की तो नराधम परत कधीच तुमच्या वाटेला येणारच नाही. अर्णव सर, तुम्ही काळजीच करायची नाही, तुम्ही फक्त पुढे बघा नक्की काय घडतंय ते. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने ओरडतो, मिस इंदोर, तुला कळतंय का मी तुझ्याशी बोलतोय? मिस इंदोर, स्वतःच्या मनाला विचार, मी तुझ्याशी जे काही बोलतोय ते मनापासून बोलतोय, पण तुला मात्र कळतच नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी बोलते, अर्णव सर, मी तुम्हाला सांगू, तुम्ही माझी काळजी करू नका, आणि तसंही माझी काळजी करायची गरजच काय तुम्हाला, शेवटी माझा निर्णय तर मीच घेणार. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, माझंच चुकलं, आणि अर्णव तिथून निघून जातो. इकडे मध्यरात्री सगळेजण झोपलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी दबक्या पावलाने स्टोरूमच्या दिशेने जात असते.
ईश्वरी दबक्या पावलाने स्टोरूमच्या दिशेने गेल्यानंतर ती अलगद दरवाजा उघडते. अलगद दरवाजा उघडल्यानंतर आपल्याला असं काही दृश्य दिसतं, ते दृश्य बघितल्यावरती अंगावरती शहारे उभे राहतात. ईश्वरीने असं काही गेम ओव्हर केलेला असतो की आता राकेशची पूर्णपणे वाट लागणार हे मात्र नक्की. तेवढ्यात मात्र आतून आवाज येतो, ईश्वरी. तेव्हा ईश्वरी बोलते, शलाकाताई बरे आहात ना तुम्ही? तेव्हा लगेच शलाका म्हणते, ईश्वरी हे तुझ्यामुळे तर शक्य आहे. ईश्वरी खरं सांगायचं तर तुझ्यामुळे मी जिवंत आहे. त्या रात्री जर का तू मला त्या बॅगेतून बाहेर काढलं नसतंस तर कदाचित माझा जीवच गेला असता. कायमचं कायमचं मला त्या राकेशने संपवलं असतं. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, खरं सांगू का, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एवढे दिवस तुम्हाला इथे लपवून ठेवलंय, कुणाला संशय आला यापुढे सुद्धा येणार नाही. तुम्ही आता बघा मी काय गेम खेळते ती. तेव्हा मात्र शलाका बोलते, ईश्वरी खरंच तुला असं वाटतं की तू राकेशला धडा शिकवू शकशील? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, त्या नराधमाच्या नाही ना नांग्या टेचल्या तर नावाची ईश्वरी देसाई नाही मी. माझ्याशी लग्न करायचंय काय त्याला? माझ्या अर्णव सरांना त्यांनी खूप त्रास दिलाय, अर्णव सरांच्या बहिणीला फसवण्याचा प्रयत्न केलाय, आता मात्र त्याच्या नांग्या मी ठेचणारच. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, तुम्ही बघा फक्त आगे आगे होता है क्या. तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, ईश्वरी तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही. खरं तर मला सुद्धा त्या नराधमाला तुडवायची आहे. तेव्हा ईश्वरी बोलते, मग काळजी कशाला करताय, ही मिस इंदोर आहे ना, इंदोरी स्टाईलमध्ये त्याला आपण तुडवू, तुम्ही काळजीच करू नका. तुमच्यावरती प्रत्येक केलेल्या अन्यायाचा आपण बदला घेऊ, त्याला दाखवून देऊ की एकदा जर का एका स्त्रीने ठरवलं तर ती काहीही करू शकते. त्याने जो तुमचा फायदा घेतलाय, तुमच्याशी जे खोटं बोललाय, त्या माणसाला आपण चांगलीच तुडवायची. तेव्हा मात्र शलाका बोलते, ईश्वरी खरं सांगू का, मनापासून प्रेम केलं त्या माणसावरती, पण त्या माणसाने मात्र माझा विश्वासघात केला. त्या माणसाला मात्र मी सोडणार नाही, त्याची लायकी त्याला दाखवून देईनच. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काळजी करायची गरज नाही शलाका ताई, मी आहे ना. आता तुम्ही पटकन जेवून घ्या, कारण मला इथून जावं लागेल. कारण तुम्हाला तर माहिती आहे आपण इतके दिवस इतके महिने कसे ताणले ते. मी फक्त त्याची लग्नाची वाट बघतेय. एकदा लग्न ठरलंय, आता फक्त ते पार पडायचं आहे, पण ते कसं पार पडायचं ते माझ्या स्टाईलने.
तुम्ही काळजी करू नका शलाकाताई, एकेकाला एकेकाची लायकी दाखवायला ही ईश्वरी कधीच मागे हटणार नाही. तुम्ही आता बघाच ही ईश्वरी काय काय करते ती. तेव्हा मात्र शलाका बोलते, माझा पूर्ण विश्वास आहे ईश्वरी तुझ्यावरती, तू कधीच मला एकटीला सोडणार नाहीस, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मग झालं तर काळजी करायचा प्रश्नच नाही, आता सर्वच संपलं, लवकरात लवकर एकेकाला एकेकाची लायकी दाखवेन. तेव्हा शलाका बोलते, ईश्वरी तू माझ्या सोबत आहेस म्हणून इतके दिवस मी धीराने नेलेत. ईश्वरी सगळं नीट होईल ना, काही घोटाळा तर होणार नाही ना? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, शलाकाताई माझ्यावरती विश्वास ठेवा तुम्ही, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही धीराने नेणार. तेव्हा मात्र शलाका खूपच खुश होते आणि ईश्वरीला बोलते, तू इथून जा. आणि ईश्वरी तिथून बाहेर पडलेली असते. इकडे सकाळी सकाळी राकेश ईश्वरीच्या घरी आलेला असतो. तो ईश्वरीच्या वडिलांना बोलतो, बाबा आता मला वाटतं लवकरात लवकर मुहूर्त बघून आमच्या लग्नाचा बार उडवून द्यायला पाहिजे, कारण मी आता ईश्वरींशिवाय नाही राहू शकत. ईश्वरी लवकरात लवकर माझ्या झाल्या पाहिजेत, त्यांच्या नावासमोर माझं नाव लागलं पाहिजे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी अहो एवढी घाई काय आहे तुम्हाला? तुम्हाला एवढ्या लवकरात लवकर लग्न का करायचं आहे? काही तुम्ही चुकीचं करताय का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही असं का बोलताय? तुम्हाला लग्न करायचं नाही का माझ्याशी? तेव्हा ईश्वरी बोलते, तसं काही नाही, घरातल्यांनी ठरवले की मी मान्य करेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी शलाकाला तर जिवंत ठेवू शकले, पण राकेशच्या नांग्या ठेचू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.